नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. या चार व्यक्तीच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते, त्यामुळे या चार व्यक्तीच्या पाया चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीही यशस्वी होणार नाही. कोण आहेत त्या व्यक्ती आणि कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये, कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे अशुभ असते, हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. त्याआधी तुम्हीही श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर व्हिडिओला एक मनापासून लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्याही म्हाताऱ्या किंवा वयस्कर व्यक्ती मशानभूमीतून आल्या असतील तर त्यांच्या पाया पडू नये, कारण मशानातून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो. मंदिरामध्ये कोणताही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो, त्यावेळी तो सामान्य असतो, त्यामुळे मंदिरात कोणी भेटले तर देवाच्या आधी त्याच्या पाया पडू नये. झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या माणसाच्या पाया पडल्यासारखे असते, त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते. एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्याच्या पाया पडू नये, त्याची पूजा पूर्ण होईपर्यंत वाट पाहावी, नंतरच त्याच्या पाया पडावे. पूजा करताना मध्येच त्याच्या पाया पडू नये, त्यामुळे त्याच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे. साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांना कधीच आपल्या पाया पडू देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्या पाया पडतात. जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. त्याचप्रमाणे भाच्याने मामाच्या पाया पडू नये. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितले जाते, कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता. जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना पाया पडू नये. त्याचप्रमाणे प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असली तरी तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका. शत्रूला कधीच नमस्कार करू नका. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्याच्या मनात कायम दोष असतो, आपले चांगले होऊ नये अशी भावना त्याच्यामध्ये असते, त्यामुळे त्याच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मक ऊर्जा येते. तो मनोमन आशीर्वाद देण्याऐवजी शाप देतो, म्हणून शत्रूला कधीच नमस्कार करू नये. कोणाच्या पाया पडल्यामुळे भाग्य वाढते हे पाहूया. मोठी बहीण आत्याच्या पाया पडल्यामुळे बुध ग्रह मजबूत होतो. त्याचप्रमाणे वयस्कर माणसाच्या पाया पडल्यामुळे केतुग्रह बलवान होतो. वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो.
काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगल ग्रह मजबूत होतो. त्याचप्रमाणे संत, गुरु आणि ब्राह्मणांच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो. वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्रग्रह मजबूत होतो. त्याचप्रमाणे सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह बलवान होतो. त्याचप्रमाणे कोणाला ओलांडू नये हे थोडक्यात पाहूया. कोणत्याही प्राण्याला ओलांडून कधीही जाऊ नये. त्याचप्रमाणे अग्नीला चुकूनसुद्धा ओलांडू नये, कधी पाय लागू देऊ नये. ज्या खुंट्याला किंवा दोराला गाई किंवा त्याचं वासरू बांधलेलं असतं त्याला कधीही ओलांडू नये. केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना ओलांडू नये. कोणत्या चार लोकांच्या आपल्या घरी येणं शुभ असतं हे पाहूया. जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं अत्यंत शुभ असतं, पण ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचे आहे. मुलीने माहेरी पाहुणचारासाठीच यावे. तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील तर जावयाची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात, पण जावयाने घरजावई होऊन राहू नये. तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणं तुमच्यासाठी खूप भाग्यवान असतं. तुमच्या घरी कोणी संत, महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्यासाठी खूप शुभ असतात. कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानलं जातं. कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडवून घेऊ नये. कुमारी मुलींनी पायाला स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्याचा भाचा किंवा भाचीला त्याच्या पायाला स्पर्श करू देऊ नये. ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.